सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अडीच ते तीन हजार रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक दोन हजार सातशे सात क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक तीनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक एक हजार नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक एक क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक तीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.